सर्वांना नमस्कार. आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरून असं दिसतंय की ट्रेनिंग खूप छान झालं. म्हणजे आपल्यापैकी काही दोन तीन लोकांनी इथं जरी प्रतिक्रिया व्यक्त केल्या, परंतु असं दिसतंय की त्या आपल्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया होत्या. आणि विशेषतः हा सापशिडीचा गेम आपण सर्वजण शिकलात. माझी विनंती आहे की हा सापशिडीचा खेळ आहे ना, आपल्या गावामध्ये जिथे एखादा ओटा असेल, मंदिराचा ओटा आहे, सिमेंटचा ओटा आहे, एखादी जागा चांगली आहे, मी म्हणतोय तिथं ड्रॉ करा, गावातल्या मुलांना शिकवा. म्हणजे जेव्हा तुम्ही हे प्रकल्प राबवाल ना, तर तुम्हाला हा मार्गदर्शक ठरेल. म्हणजे तुमची मुलं जर ही गेम शिकला तर त्यांना ते तुम्हाला सांगतील, ते सांगतील की बाबा, पप्पा किंवा सरपंच महोदय, ही इथं शिडी आहे, हे काम करा, आपण शिडीनं वर जाऊ. किंवा आपल्या गावामध्ये एखादी तक्रार उद्भवली, नको त्या गोष्टी उद्भवल्या आणि ज्यामुळे आपण सापाच्या तोंडामध्ये जाऊ आणि मार्क कमी होऊन आपण खाली येऊ, म्हणजे कुठं उतार आहे का, कोणत्या गोष्टी करायला नको, हे आपल्यापेक्षा ना आपल्या मुलांना खूप छान कळतं. आणि हा जर नक्कीच तुमच्या गावामध्ये जर तुम्ही काढला, मुलं जर हे शिकली, तर हा संपूर्ण प्रकल्प होईपर्यंत तुम्हाला याची मदत होणार आहे.
एकजुटीन पेटल रान तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालया. हो पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला. तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई. अपराध किती झाले पण आता शरण तुला आई. परतीन आली जाण जागर झालं.